Good morning. नवीन दिवस सुरू झाला आहे आणि सकाळीच इथे गावी खूप छान वाटतं. आम्ही ॲक्च्युली आज 6 वाजताच उठलेलो, कारण की भुवीचा क्लास होता ऑनलाईन मराठी शाळेचा, पूर्ण BMMचा होता. त्याच्यामध्ये गणपतीचे श्लोक वगैरे दाखवणार होते म्हणून. तर आता तुम्हाला दाखवते मी आजूबाजूचा परिसर सकाळी सकाळीच किती छान वाटतंय ते इथे. अनिका आणि भुवी काय करतायत? कॅट बरोबर प्ले करताय तुम्ही? गावी आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी मुलांना आवडतात. काय करतायत भुवी? सो आता इथे सकाळ झालेली आहे आणि आता इथे ब्रेकफास्टची वगैरे तयारी सुरू झालेली आहे. आणि इथे मेड आहेत, 2-3 आहेत, पण त्या आज येणार नाही आहेत कारण तब्येत बरी नाही आहे, त्याच्यामुळे जी सकाळी येते ती, तर त्याच्यामुळे आता अनिकेत इथे काहीतरी चहा बनवत आहेत आणि आईने आणि काकीने पोहे वगैरे बनवले आहेत. आता आपल्याला तिथे चहा चाल इथे नाश्ता करतायत. काय खातो बाबू? काय खाता? तुला आवडलं गावी येऊन? घे तर असे. तिकडे काका पण बसले, ते पण नाश्ता करतात. आता वाजले 10:30 आणि माझा आज आहे उपवास, तर मी खायला आता इथे बसले. ॲक्च्युली माझे सासरे आहेत, ते पाठीमागून आले आणि त्यांचे काका, तर ते बघत होते काय करते मी. तर मी आता खायला इथे बसली आहे चिबूड. 4-5 वर्षांनी चिबूड खाते आहे मी आज. खूप छान लागतोय. इथे आता ताक घुसायचं काम करते आहे काकी. बाबू याला काय म्हणतात ते? तुला आवडतं ना हे? हा काय
ताक उसळते.
आता चाललंय मी मार्केटमध्ये गणपतीचे खडे घेण्यासाठी. गणपती रंगवून झाल्यानंतर आपण त्याला जे डेकोरेशन करतो त्याचे खडे घेण्यासाठी चालले, कारण मुंबईत विसरली मी घ्यायला, त्याच्यामुळे. तर आता टू व्हीलरने चाललोय. पाऊस पण आहे थोडा.
तर हे गणपतीचे खडे म्हणजे जे गणपती बनवल्यानंतर गणपतीला आपण कसं काही नटल्यावर आपण म्हणजे दागिने घालतो, तसेच हे गणपतीचे दागिने आहेत जे मी घेते इथे.
तो पण दाखव बघू.
हे सगळे जे गणपतीचे दागिने आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे स्टोन, म्हणजे खूप साऱ्या व्हरायटीज असतात. तुम्ही चॉईस करायचे आणि घेऊ शकता त्याच्यामध्ये.
त्यानंतर मी आली मार्केटमध्ये आणि तिथे मी केळे घेत होती आणि खूप वर्षांनी अशी रोडवर म्हणजे शॉपिंग करते आहे आणि खूप छान वाटतं असे छोट्या शॉपवाल्यांकडून ज्यावेळी आपण घेतो त्यावेळी.
उद्या आहे हरताळका आणि त्याच्या आदल्या दिवशी असतं आवरणं. आणि आवरण्याला हे काय करतात काकी? संध्याकाळी
संध्याकाळी 6च्या नंतर जेवण करतात नवीन.
संध्याकाळी 6च्या नंतर नवीन जेवण करतात. आणि जेवतात कधी?
6च्या अगोदर, सूर्य उगवाय मावळायच्या अगोदर.
सूर्य मावळायच्या अगोदर जेवायचं असतं.
जे
पूर्वीची लोक जेवायची, आता काय एवढे जेवत नाही. पण आता जेवण झाल्यानंतर मग उपवास पकडणार आणि तो कधी सुटणार? परवा.
परवा गणपतीच्या फुल घातल्यावर, गणपतीची पूजा झाल्यावर हे होणार, सुटणार उपवास.
हा हा, तर आता हा, आणि त्याच्यासाठी हे करतात आंबोळ्या वगैरे. तर आता हे आंबोळ्या म्हणजे डोसे, ते आता काकी बनवतायत इथे. आणि
काकीची आमच्या स्टाईल बघा, एकदम सुरीने परत ते.
सुरीने परत ते.
ही पण प्रथा आहे काय?
ही पण प्रथा नाहीये, मला बरं वाटतं त्याने, पण मोठी सुरी असल्यामुळे बरं वाटतं असं कावीलच्यापेक्षा.
आणि मी ते बघितलं तर इथे आंबोळ्या करते काकी, आजी करते कुकुल्या.
आणि क्या you want to eat?
चला आणि चला आता आम्ही जाऊन येतो आईला भेटून. खूप दिवस, खूप म्हणजे 2 वर्ष झाली आता आणि ती पडली वगैरे पण आहे. गणपती बघायला तर जाणारच आहे नंतर, गणपती बघायला तर जाणारच आहे नंतर, पण आता आधी भेटून येतो. सो आता तयार झालोय आणि आता भेटून येतो. इथून अर्ध्या तासावरच आहे आईचं घर आहे ते. तर बायकार आता आम्ही जाऊ आणि मग चला.
तर मी पोचली आता आणि बाबा खालीच भेटले आम्हाला, तिथे बसलेले ते एकांच्या घरी, तर तिथे आले बघते आम्हाला बघून.
चला आता गड चढून वरती जातोय.
आणि मग आता आम्ही चाललोय वर. हे जे वर दिसतंय कलरवालं हे जे आहे ते आहे माझं घर, म्हणजे माझ्या माहेरचं जे घर आहे ते गावचं.
चल चल.
तर आता मी चालली आहे तिथे आणि आता थांबली तिथे, आई येते. पाणी वगैरे लहान मुलं गेल्यानंतर जे करतात ते करायला येते आई. आणि आई मला बघून खूपच इमोशनल झाली, मलाही खूप भरून आलं, कारण मी तिला 2 वर्षानंतर भेटली, तर त्यामुळे तिला आणि त्यात करून ती पडली वगैरे, मी काहीच नाही बघितलेलं तिला, तर ती खूपच रडत होती. म्हणजे आता मला व्हॉइस ओव्हर देतानाही खूप असं भरून येतं आहे, कारण तिला पण मी जास्त नाही हे केलं, कारण मी जेवढं करेन तर तिला जास्त त्रास होईल, तिला ठसका वगैरे लागतो त्याच्यामुळे. भुवी इथे बसले आहे आजीच्या मांडीवर जाऊन.
ते बघ
कोण आहे?
ते बघ कोण आली.
हा चल, नंतर करते थांब.
बाबू, होय ना बाबू,
अनुली कोण आहे?
मामी.
कोण आहे? ए अनिका, कोण आला?
बाबू इकडे बघ तरी.
ओय.
मामी आली.
नंतर इथे नीलमने आईस्क्रीम दिलं, ती घेऊन आलेली आहे. त्यानंतर आता हे सगळे आम्ही आईस्क्रीम खातो इथे बसून. छान होता आईस्क्रीम, बटरस्कॉच फ्लेवर होता. आणि काही खूप खात नाही आहे, ती फक्त ढवळाढवळ करते आईस्क्रीमची.
नंतर मग हे सोडून टाकेल. आता आपण काय खाल्लं बाबू इथे? काय खाल्लं? <laughs> इथे आता नीलमने आईस्क्रीम दिलं सगळ्यांना आणि ही माझ्या भावाची बायको नीलम आणि आई तर तुम्ही बघितलीच आणि बाबाही बघितले मग अशी. ही मागे ही निघालेली यायला, पण ती अडकली तिथे ट्रॅफिकमध्ये, तर त्याच्यामुळे ती मागे राहिली आमच्या. तिचा आईस्क्रीमचा बिझनेस आहे, डेरी डे आईस्क्रीम parlour. तर मी अजून गेली नाही आहे शॉपला, जे भोवी आईस्क्रीम पार्लरचा जो मागे व्हिडिओ टाकलेला त्याच्यामध्ये, तर आता जाईन एक दिवस वेळ ते बा मामीने काय घेऊन ठेवलंय?
बाबूच्या मॅचिंग आता.
वा मस्त.
बघू बघू बाबू. अरे गुड गर्ल, छान छान.
वा, तू पण लाव.
तू लाव, तू लाव.
ती येथे एक्सायटेड झाली आहे की तिला गिफ्ट द्यायचे आहेत सगळ्यांना, तर ती घेऊन नाचते इकडे तिकडे बॅग. जा.
हा, ओके ओके.
मामीला काय दिलं? बाकीचे सगळं दिलं का मामीचं? एक एक आहे जीन्स वरचा.
Thank you. Thank you.
भुवीला मी हे ओपन नाही करणार होती सगळं, पण ना भुवी खूपच एक्सायटेड झाली आहे की तिला
मामी का काढला.
तर आम्ही येणार होतो म्हणून आईने घावणे, चहा आणि चटणी बनवून ठेवलेली. माझ्यासाठी काळी चहा बनवलेली, कारण मला घावण्याबरोबर डीप करायला काही चहा आवडते म्हणून. आणि चटणी खूप छान झालेली.
मामीला काय दिलं? बाकीचे सगळं दिलं का मामीचं? एक एक. आता आले मी जाऊन आईला भेटून. आई खूपच इमोशनल झाली मला बघून. आणि आता इथे जेवायला बसतो आम्ही. जेवणात दाखवते आता काय काय आहे ते. मस्त काळ्या वाटाण्याची उसळ, आंबोळी, भात, भोपळ्याची भाजी आणि मेथीची भाजी इथे बनवलेली आहे, आवरणा स्पेशल.